जय शिवराय. मित्रांनो, विड्रॉलचा आज शेवटचा दिवस. माझ्यावर भरपूर दडपण की जाधव तुम्ही फॉर्म विड्रॉल करून घ्या, पण या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्यांच्यासाठी मी फॉर्म विड्रॉ केलेला नाही आणि मी कोणाला पाठिंबाही दिलेला नाही. माझं स्पष्ट मत आहे की कन्नडप्रमाणे जिल्ह्यात इतरही ठिकाणी नुकसान भरपाई, विमा आणि शेतकऱ्यांना मोफत वीज ही मिळालीच पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना त्यांचा न्याय हक्क मिळवून देण्यासाठी मी उमेदवारी अर्ज माझा कायम ठेवलेला आहे. आज दहा कोटी रुपयावर पाणी फिरून मी या शेतकऱ्यांच्यासाठी आणि सर्वसामान्यांच्यासाठी जर ताकदीने उभा राहत असेल तर माझी विनंती एवढीच आहे की हजार रुपयासाठी किंवा एखाद्या जात धर्मासाठी तुम्ही स्वतःला विकू नका आणि ताकदीने तुम्ही पण उभा राहा. मी तुमच्या उत्कर्षासाठी उभा आहे, मी स्वतःसाठी उभा नाही. आज पुन्हा सांगतो, विड्रॉलची शेवटची तारीख, भरपूर दडपण आलं, दहा कोटी रुपये घे, तुला विधानसभेला मदत करतो वगैरे वगैरे. मी बदलो नाही, कारण या जिल्ह्याला माझी गरज आहे. या जिल्ह्यामध्ये निव्वळ धुमाकूळ चाललेला आहे. कोणी दारूवाले आहेत, कोणी अजून काहीतरी मी सरदार आणि मी असे म्हणून फिरतायत, पण कामाचा एकही नाही, एकाने एक रुपयाचं काम केलेलं नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये या जिल्ह्याला वाऱ्यावर सोडणं मला योग्य वाटलं नाही. बजाजच्या गेटवर सुद्धा मी एकटा बसलो होतो कामगारांसाठी, कुत्रं सुद्धा या जिल्ह्याच्या मदतीला येत नाही. मी त्यामुळेच ठरवलं आपण मदत करायची आणि या लोकांना गटारगंगेतून बाहेर काढायचं. मी जर तशा पद्धतीने ठाम भूमिका घेत असेल तर तुम्हीही ठाम भूमिका घ्या, एवढीच विनंती. निशाणी.